नमस्कार मंडळी, Cook with poojaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गिट्स इन्स्टंट मिक्स आणलेला आहे, पण यापासून पण एकदम परफेक्ट असे गुलाबजामुन कसे तयार करायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आता मी हे गिट्सचं जे पॅकेट आहे ते पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल की मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकण्याची काय गरज आहे, पण हो, मला तरी गरज वाटते. आता काय झालं होतं माझं, म्हणजे गरज नसेल तरी आपल्याला हे करायचं आहे. माझं काय झालं होतं, किराणामध्ये जेव्हा हे पॅकेट आणलं त्याच्यानंतर आठ दिवसानंतर मला हा मुहूर्त लागला गुलाबजामुन करायचा. आता शाळा वगैरे चालू असल्यामुळे दिवसभर तिकडे असते आणि नंतर आल्यानंतर कंटाळा येऊन जातो. तर म्हटलं चला आज सुट्टी आहे रामनवमीची, तर आज गुलाबजामुन करूयात. तर मी इथे गुलाबजामुनचं जे मी मिक्स होतं ते यामध्ये मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं, थोडंसं फिरवून घेतलं जेणेकरून त्यातले गोळे वगैरे जे होते ते फुटले. त्यानंतर यामध्ये एक चमचा तूप आणि एक चमचा दूध घातलं. अजून आता खूप घट्ट आहे तर अजून थोडंसं दूध आपण ॲड करून घेऊया यामध्ये आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. आता इथे गरजेनुसार दूध ॲड करून अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा. खूप थोडंसं दूध लागतं याला. तर मिक्सरमध्ये तया बारीक करण्याचं कारण एक, हे सांगता सांगता विसरले मी, जेव्हा आपण हे मळून घेतो ना तेव्हा ज्याला त्याला जेवढी ताकद पाहिजे तेवढी लागली जात नाही किंवा आपण खूप हलक्या रीत्याने मळतो. तर मिक्सरमध्ये हे मळल्यामुळे आपलं काम खूप सोपं होऊन जातं. त्याला जास्त ताकद लावण्याची गरज पडत नाही किंवा जास्त मळण्याची गरज पडत नाही. आता हे तरी पण मी मिक्सरमध्ये फिरलं फिरवलं आहे तरी पण मी याला छान असं मळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आणि याला आपल्याला वीस मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. त्यातलं जे दूध आहे किंवा त्यातलं जे मॉइश्चर आहे ते सगळीकडे सारखं पसरलं जातं, म्हणून आपण याला वीस मिनिटासाठी रेस्ट देणार आहोत. नाही दिला तरी तरी चालतं, त्याचं नावच इन्स्टंट मिक्स आहे, तुम्ही लगेच मळून लगेच करू शकता, पण माझ्याकडे वेळ होता म्हणून मी वीस मिनिटासाठी याला रेस्ट दिलेला आहे. तोपर्यंत इथे अर्धा किलो साखर घेतली आहे. पावशेर गुलाबजामुनचं मिक्स होतं तर म्हटलं त्यासाठी अर्धा किलो साखर पाहिजे आणि त्या त्यामध्ये फक्त साखर भिजेल इतपत पाणी घातलं आहे, म्हणजे अर्धा ग्लासच पाणी लागलं आहे मला इथे. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याची छान एक उकळी काढून घ्यायची आहे. आता याला उकळी काढून घेतली, छान अशी उकळी तयार उकळी आल्यानंतर याला थोडंसं नॉर्मल चिकटपणा येऊ द्यायचा आहे, कारण जेव्हा ते गुलाबजामुन मुरतात तर थोडंसं चिकटपणा असेल तर ते छान असे मुरले जातात, आतमध्येपर्यंत जातं आणि पानचट लागत नाही मेन म्हणजे. आता इथे छान असं थोडंसं चिकटपणा आला, मी गॅस बंद करून घेते. जर तुम्हाला गुलाबजामुनमध्ये पाक एक्स्ट्रा आवडत असेल, जास्त आवडत असेल, कुणाला गुलाबजामुन पाक पाकासोबत खायला आवडतात, पण आमच्या इथे पाक वगैरे कुणीच खात नाही, माझा दरवेळेसचा पाक वायाला जातो, म्हणून मी इथे थोडंसंच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर पाक करायचा असेल तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी जास्त घालू शकता.
मी फक्त गुलाबजामुन भिजतील इतपतच पाणी घातलं आहे. आता इथे पाक थोडासा चिकट झाला आहे, गॅस बंद करून घेतला. यामध्ये विलायची पावडर घालून घेतली आहे. हे पण छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे आपण पाक तयार आहे, पाक दुसऱ्या गॅसवरती ठेवू आणि गुलाबजामुनची तयारी करून घेऊयात. आता आपलं जे मिश्रण होतं ते वीस मिनटं छान भिजलेलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं हाताच्या सहाय्याने त्याला मॅश करून घेऊयात. छान असं मळून घ्यायचं आहे. आता हे मळून घेतलं की लगेच आपण गुलाबजामुन करायला घेऊयात. मीडियम आकाराचे, लहान किंवा मोठे, तुम्हाला जो आकार आवडत असेल किंवा कुणाला लांब म्हणजे लंब आकारचे असतात ते सिलेंडर टाईप त्याचा आकार असतो ते पण आवडतात, तसेही करू शकता तुम्ही. तर मी ते गोलच करते आणि मीडियम साईज घेतलेली आहे मी इथे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहे. एक मेन गोष्ट म्हणजे हे जेव्हा गोळे आपण तयार करतो थोडंसं हाताला तूप लावायचं आहे, जेणेकरून त्या गोळ्यांना भेगा वगैरे पडणार नाही. काय होतं जेव्हा गुलाबजामुनच्या गोळ्यांना भेगा पडतात तेव्हा ते तेलामध्ये आपल्याला कळत नाही, पण आपण जेव्हा ते पाकामध्ये टाकतो तेव्हा ते फुटतात आणि त्यातलं पीठ जे आहे ते बाहेर येतं. तर अशा पद्धतीने आपले गोळे सगळे तयार झालेले आहे. माझे पावशेरमध्ये मेडि मीडियम केल्यामुळे माझे तीस गुलाबजामुन तयार होतील. जर मोठे केले तर थोडे कमी होतील आणि लहान केले तर चाळीस पण होऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी इथे गॅसचे तेल तापवून घेतलं. तेल कडक, जास्त कडक पण करायचं नाही आहे आणि गुलाबजामुन टाकल्यानंतर त्याची फ्लेम पूर्णपणे कमी करून घ्यायची आहे, म्हणजे ते गुलाबजामुन जे आहेत ते आतमध्येपर्यंत छान असे तळले जातील. तर आता इथे आपले गुलाबजामुन तळून तळत आलेले आहेत, पण आता हे तळलेले आहेत, आता हे रेडी आहेत, पण मला इथे डार्क गुलाबजामुन पाहिजे आहे. जेव्हा ते पाकात जातात तेव्हा त्याचा कलर थोडासा फेंट होऊन जातो. आणि पण माझ्या मिस्टरांना आणि माझ्या मुलीला एकदम असे काळे आणि एकदम डार्क ब्राऊन कलरचे गुलाबजामुन आवडतात. तर मग आपण तळतानाच थोडेसे जास्त तळायचं त्याला, मग ते पाकामध्ये गेल्यानंतर जसं तसा कलर राहतो त्याचा. आपण जर गोल्डन ब्राऊन तळले तर ते पाकात गेल्यावर खूप फेंट दिसतात किंवा पांढ पांढरे दिसतात. तर आता तेल निथरून घेतलं आणि लगेच गरम पाकात गुलाबजामुन टाकून घेतलेले आहेत. आता इथे आपले गुलाबजामुन यामध्ये टाकून झाले, तोपर्यंत आपण दुसरा घाणा पण काढून घेऊया. इथे बाकीचे पण गुलाबजामुन मी यामध्ये टाकून घेतले आहेत. हे पण तशाच पद्धतीने तळून घ्यायचे आणि पाकामध्ये लगेच घालून घ्यायचे आहेत. हे पण छान असे गोल्डन ब्राऊन आपण तळून घेऊया. म्हटलं तर राम आज रामनवमी आहे, काय स्पेशल बनवायचं, तर आपण एरवी तर खूप काही बनवतो, पण आज पण आपल्या म्हणजे देवाचा सण आहे किंवा आपला सण आहे आपण असं म्हणू शकतो. पण मग आज बनवायचं काय हे सुचत नव्हतं. आणि फ्रीज उघडल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की माझा आठ दिवसानंतर गुलाबजामुनला बनवायला मुहूर्त लागलेला आहे. माझी मुलगी मला रोज ओरडत होती की आई आज बनव, उद्या बनव, पण शाळा सुरू आहेत त्यामुळे मला काही वेळ भेटत नव्हता. म्हणजे तीन वाजतात मला यायला आणि आल्यानंतर हे पण करायचं म्हटल्यानंतर कधी कधी खूप कंटाळा येऊन जातो. म्हटलं चल आज सुट्टी आहे तर त्याचा मुहूर्तच लागूनच घेऊयात. मग सगळे गुलाबजामुन आता इथे तयार आहेत, आपण यामध्ये टाकून घेऊयात. सगळे गुलाबजामुन छान असे मुरू द्यायचे आहेत आणि मध्ये मध्ये त्याला थोडंसं हलवायचं आहे जेणेकरून त्याची साईड बदलत राहील. तर अशा पद्धतीने राहिलेले गुलाबजामुन पण तळून घेतले आणि पाकामध्ये टाकून घेतले. आता हे आपल्याला फक्त अर्ध्या तासासाठी अर्ध्या तासासाठी भिजवायचे आहे, लगेच भिजतात हे. तर अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन जे आहे ते खूप छान पद्धतीने रेडी झालेले आहे. पाहू शकता किती मोठे मोठे गुलाबजामुन इथे तयार झालेले आहे. आता भिजलेले पण आहेत ते. मी तुम्हाला एक फोडून दाखवते की आतमध्येपर्यंत ते खूप छान असे भिजले गेले आहेत. पाहू शकता एकदम मऊसूद गुलाबजामुन आपले तयार आहेत. चला तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरायचं नाही. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करूया करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन एक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय. आणि लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बाय.